अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली. भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली असून भाविकांची रांग उल्हासनगरच्या कैलास कॉलनीपर्यंत गेली आहे. श्रावणी सोमवारी अंबरनाथच नव्हे तर मुंबई, thane, रायगड, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यातूनही भाविक प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भाविकांसाठी मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या पाटील परिवाराकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलिसांकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सोबतच पाटील परिवाराकडून श्रावण महिन्यात मंदिर परिसरात दररोज धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अन्नदान असे उपक्रम राबवले जातात. सोमवारी मंदिर रात्री 10 वाजेपर्यंत खुलं राहणार असून दिवसभरात दर्शनासाठी 70 ते 80 हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केलाय.
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्करोमि। अनेन मंत्रेण पूजितेन श्री सर्वतो मंडल देवताः पूजन क्रियन्तां नमः.
आज पहिला सोमवार आहे, लोकांची खूप अलोट गर्दी उतरली आहे.
बोलो सर्वतो देवता की जय, बोलो विष्णु भगवान की जय.
इकडे मंदिराच्या प्रांगणात खूप लोक आहेत आणि त्यांची सारी व्यवस्था आमच्या पाटील परिवार पुजाऱ्यांतर्फे केलेली आहे. आता सगळे लोक लाईनीत आहेत आणि पोलिसांचा पण बंदोबस्त आहे.
नवग्रह देवतां ध्यान ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु सदेव गुरसर सर्वपुत्र शनिराहुकेतवा सर्वे ग्रहाः करा भवन्तु.
सगळ्यांनी दर्शनाला येताना लाईनीत या, सगळी व्यवस्था त्यांची केलेली आहे. आणि इकडे श्रावण मासानिमित्त पूर्ण एक महिनाभर श्रावण महोत्सव हा प्रोग्राम चालू आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवर येतात आणि सगळे भाविक इथे असतात. इथे सकाळी 7 वाजल्यापासून देवाच्या अलग अलग पूजा चालू असतात.
सूर्याय नमः, चंद्राय नमः, सोमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनिचराय नमः, राहवे नमः, केतवे नमः.
आता सध्या या इथे रुद्रपूजा चालू आहे. रोज आरती होते 7 वाजता, त्यानंतर 9 ते 11:30 पर्यंत रुद्रपूजा असते सगळ्यांसाठी. कोणी आपण भाविक इकडे येऊन पूजेला बसू शकता.
नमः. ध्यानं ध्यानं आवाहनं समर्पयामि.
त्यानंतर 1 वाजता भंडारा चालू होतो. भंडारा चालू असतो तो 5 वाजेपर्यंत.
स्नानम् गंगे कावेरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु.
नंतर 5 वाजल्यापासून पुन्हा 7 वाजेपर्यंत भजन कीर्तन असतात आणि काही विविध कार्यक्रम असतात. तिथे मेडिकल कॅम्प असतील, सार्वजनिक जे लोकांच्या गरजूप्रमाणे असतात, सगळ्यांना लोकांना ज्याची गरज असते, दवाखान्या, मेडिकलची, अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम इकडे होत असतात.
जलस्नानान्ते सरस्वतीमपि सरस्वती
आणि 8 वाजता आरती होते पुन्हा आणि रोज 9 वाजता मंदिर बंद होतो.
सरिता पञ्चामृतमयोदीतं पयोदधिकृतं मधु शर्कराचाकं स्नानार्थं प्रदर्शयामि.
सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवार फक्त, त्यासाठी फक्त 10 वाजेपर्यंत मंदिर खुलं आहे. आणि सगळ्या भाविकांना हर हर महादेव.
पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि.